पाचला मी उठले आणि सातला ती ऑर्डर कंप्लीट दिलेली आहे आणि वडापाव जाम आवडलेले आहे सर्वांना. तर स्वामींच्या आशीर्वादाने मिळालेले पैसे आहेत म्हणून ते स्वामींजवळ ठेवलेले आहेत, कारण जे काही आहे ना ते फक्त माझ्या आयुष्यात स्वामींमुळे आहे आणि मी स्वामींचे उपकार कधीच विसरू शकत. माझ्या आयुष्यात कितीही मोठं संकट आलं ना तरी मी स्वामींना सांगते की बघा संकट तुम्ही आणलेलं आहे ना तर तुम्हाला सोल्युशन तुम्हालाच काढावं लागणार आहे, बरोबर ना. तर झालेलं असं की अचानक भयानक आम्हाला ना शंभर वडापावची ऑर्डर आलेली आणि तुम्हाला सांगते आयुष्यात कधीच मी वडापाव केलेला नव्हता, परंतु आज मी ट्राय केला आणि पहिल्याच ह्याच्यात एवढा छान वडापाव झाला ना की संपूर्ण ज्यांना मी दिलेला होता फॉरेस्ट डेपोवाले तर त्यांना भरपूर आवडलेला आहे आणि आता कन्फर्मेशन झालेलं आहे की ते आम्हाला अशा भरपूर ऑर्डर देणार आणि स्वयंपाकाच्या सुद्धा ऑर्डर देणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ Shri.
Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव नाव Mohini Hajare. गुड मॉर्निंग याच्यासाठी की हा व्हिडिओ मी सकाळीच एडिट करत आहे, परंतु पोस्ट कधी होणार आहे ते मला माहिती नाही. तर स्वामी तुमच्या आयुष्यात भरभराट राहो, आनंद राहो, तुमचे संकट सर्व घेऊन जाओ. तर इथं ना आपल्याला वडापाव करायचा आहे, त्याच्यासाठी शेंगदाण्याची चटणी, हिरवी चटणी मी करून ठेवलेली आहे, पाव आणून ठेवलेले आहेत आणि हो काय म्हणतात तर मसालासुद्धा मी वडापावचा करून ठेवलेला आहे. आता प्रॉब्लेम हा होता की आयुष्यात कधीच मी वडापाव करून पाहिला नव्हता, परंतु मुलीची जात अशी आहे ना आणि यूट्यूब बाबा आपली जिंदाबाद आहे की वडापावची रेसिपी बघायला. मला दुपारी समजलं की बाबा वडापाव करायचे आहेत आणि मग मला टेन्शन आलं होतं, कारण कसं की मला माझं जे ढोल वादन आहे किती दिवसाचं माझं स्वप्न होतं ते पण मला जोपासायचं होतं, ते पण मला पूर्ण करायचं होतं आणि काय कंटिन्यू मी दिवसभर ढोल वाजवलेला आहे, म्हणजे दोन वाजेपर्यंत ढोल वाजवला, एका तासासाठी घरी आली, पुन्हा गेली, संध्याकाळी ढोल वादन केलं आणि तिकडून आल्यानंतर मी हिरवी चटणी करून ठेवली, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी करून ठेवली, बटाटे वाफवून ठेवले आणि व्यवस्थितपणे सर्व किचन क्लीन करून मी ना ते सर्व फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं आणि पाव वगैरे सर्व आणून ठेवलेले होते. तर इथं मी सकाळी उठली, फ्रेश झाली, स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींना म्हटलं चला आपल्या वडापावला सुरुवात करूया. आणि हो, स्वामींना हे आधीच सांगून ठेवलं होतं की मला येत नाही, तुम्ही सांभाळून घ्या, काही चुकलं असेल तर मला जरा बुद्धी द्या की व्यवस्थित झालं पाहिजे. परंतु मी इमॅजिनेशनसुद्धा करू शकली नव्हती की त्यांना वडापाव एवढे आवडणार. फक्त थोडीशी चूक झाली होती माझी की मी वडापाव ना छोटे केले होते, थोडे साईजने मोठे पाहिजे होते, बाकी त्यांना वडापाव खूप आवडलेला आहे आणि त्यांना त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेला आहे की आमच्याकडे भरपूर म्हणजे फॉरेस्ट ऑफिसवाले होते ते, तर ते बोलले की आमच्याकडे भरपूर वेळा व्हिजिटला लोकं वगैरे येतात आणि कोणी मुक्कामी असते सात सात आठ आठ दिवसासाठी जेव्हा प्रशिक्षणाला येतात तेव्हा, तर तेव्हा आम्ही तुम्हाला स्वयंपाकाच्या, इडलीच्या, सांबारवडा अशा वेगवेगळे आम्हाला मेनू लागतात, तर तुम्ही करून देणार का? आम्ही बोललो हो करून देणार. आणि हो, वडापाव मी चौदा रुपये नगदी दिलेला आहे, म्हणजे मला चौदाशे रुपये आलेले आहे. सातशे रुपये मला खर्च आलेला आहे, तर सातशे रुपये मला उरलेले आहे. अजून काय पाहिजे सांगा बरं. फटाफट मी उठली आणि वडापाव करणं वगैरे तळणं मी केले. गणेशजीने पाव असतात ना आपले पाव, ते पाव कापले आणि त्याच्यामध्ये हिरवी आणि लाल चटणी भरून त्यांनी आणि त्यांनी सांगितलं होतं की पावला चटणी लावून द्या आणि वडे आम्हाला असं वेगळे द्या, म्हणजे वडापाव वेगळा, हे वडा वेगळा द्या. म्हटलं ठीक आहे, it's okay. तर मी व वडे तळले, तोपर्यंत गणेशजीने ब्रेड करून ठेवले आणि आमची ऑर्डर आहे रेडी. बरोबर सात वाजता आमची ऑर्डर घरातून निघालेली होती आणि हे करत असताना खूप छान वाटलं. आणि एक लक्षात आलं की चालायला जसे दोन्ही पाय लागतात ना, तसं कोणत्याही व्यवसायाला नवरा बायको जर एकमेकांना समान साथ देतील ना, खांद्याला खांदा लावून काम करतील ना, तर अशक्यही शक्य होते. हे स्वामींचं वाक्य आहे. आणि बहुतेक स्वामींना असंच माझ्या आयुष्यात काहीतरी हे करायचं असेल. आणि एकच वाईट वाटते ना की माझ्या आयुष्यात संघर्ष किती लिहिलेला आहे किंवा स्ट्रगल किती लिहिलेला आहे ना तेच कळत नाही. परंतु कोणतंही काम असो, मी त्याच्यात जीव ओतून काम करत असते आणि शंभर टक्के म्हणजे रिस्पॉन्स देण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. तर आता इथं आजी आता माझी ऑर्डर रेडी आहे आणि बरोबर सात वाजता स्वराज पण माझा उठलेला आहे. आणि याला खर्च किती लागले, बटाटे किती लागले याचा मिनी ब्लॉग पण मी टाकणार आहे लवकरच. आणि याच्यामध्ये पण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की खर्च किती आलेला आहे. तर तुम्हाला हे माझं न्यू कसं वाटलं ते सांगा. बघा ना, मला किती टेन्शन आलं होतं की बाबा आता माझा बिझनेस म्हणजे ते आपलं हातगाडा आहे तो बंद पडला होता, त्याच्यामुळे पैसे काही येत नव्हते. मग मला टेन्शन आलं होतं की बाबा आता कसं करायचं, आता कसं करायचं. आणि बघा स्वामींनी काहीच कडसळा लावू दिलं नाही, एका झटक्यात माझी प्रॉब्लेम सॉल्व्ह केली. तर असो असे छोटे मोठे आपण ऑर्डर घेत जाणार. आणि आता लवकरच हॉस्पिटलजवळ गाडी नेऊन ठेवलेली आहे, तिथंसुद्धा आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचाच आहे. नंतर गणेशजीने ते पार्सल पोहोचून दिली. पार्सल तर त्यांनी पोहोचून दिली, पण घरात गळाठा बघा तुम्ही किती झालेला आहे. आणि आता स्वराजसाठी मी केली भेंडीची भाजी आणि त्याच्यासाठी मस्तपैकी एक पराठा केलेला आहे. पराठा केल्यानंतर त्याची आंघोळ करून दिली आणि गणेशजीला सांगितलं की आजच्या दिवस स्वराजला तुम्ही पोहोचून या. स्वराज तर म्हणत होता मम्मी चल चल, परंतु मी स्वराजला एक चॉकलेट दिली आणि त्याला सांगितले की बेटा आज मला भरपूर काम आहे, त्याच्यामुळे तू पप्पासोबत जा. आणि माझ्या गुड बॉयने माझं ऐकलं आणि भेंडीची भाजी आणि चपाती घेऊन स्वराज स्वराज जात आहे स्कूलला. बाय बाय स्वराज, लवकर ये बाळा घरी. आणि स्वराज गेला स्कूलमध्ये. त्याच्यानंतर मी घरात आली ना तर अक्षरशः मला असे असे चक्कर येत होते. हे सामान बघा किती सारं पसरलेलं आहे, ते डस्टबिनमध्ये टाका. चला तर आता आवराआवरी करायची आहे. तुम्ही बघू शकता किती सारा गठा गळाठा झालेला आहे आणि आता हे आवरायचं आहे. हे तर बस यायला आरामच पाहिजे. कोणते कामं असतात काय माहीत.
माणसं काही करू लागतात का हो? काहीच करू लागत नाही. गणेशजीने फक्त एक दोन कागद आवरले, डस्टबिनमध्ये नेऊन फेकले, आंघोळ केली आणि ते त्यांच्या शॉपच्या कामाला चालले गेले. कारण आता शॉप पण भरपूर दिवस झाले बंद आहे, त्याच्यामुळे ते पण चालू करायचं आहे लवकरात लवकर. तर आमची जी ताडपत्री आहे ना ते आम्ही काढले काढत आहोत आणि तिकडलं जिथं आपण हॉस्पिटलच्या समोर आपल्या ठेला उभा केलेला आहे ना त्याच्यावर आपल्याला छत करायचं आहे. तर तिथं आज गणेशजी ते काम करायला गेलेले आहेत. तर इथं मी सर्व घर क्लीन केलं, कपडे ओले होते ते कपडे टेरेसवर टाकून आली, तिन्ही रूम स्वच्छ करून घेतल्या, त्याच्यानंतर पिण्याचं पाणी भरून घेतलं. आता इथं मी घासत आहे भांडे आणि भांडे भांडे पण बघा ना किती सारे निघाले. त्याच्यात आज दळण संपलेलं आहे, दळणाचा डब्बा वॉश करायचा आहे. आणि भरपूर ताईंना माझा गॅस ओटा वगैरे खूप आवडतो, असं म्हणजे क्लीन ठेवता म्हणून. तर मला त्यांना सांगायचं आहे माझ्या घर क्लीन केल्याशिवाय मला करमत नाही अजिबात. सर्व आटोपलेलं आहे आणि आता जाते स्वराजला शाळेतून आणते आणि मग पूजा करते. बघा स्वामींच्या आशीर्वादाने गुरुवारी दिवशी आपल्याला शंभर वडापावची ऑर्डर आलेली. सकाळी पाचला मी उठली आणि सातला ती ऑर्डर कंप्लीट दिलेली आहे आणि वडापाव जाम आवडलेले आहे सर्वांना. तर स्वामींच्या आशीर्वादाने मिळालेले पैसे आहेत म्हणून ते स्वामींजवळ ठेवलेले आहेत, कारण जे काही आहे ना ते फक्त माझ्या आयुष्यात स्वामींमुळे आहे आणि मी स्वामींचे उपकार कधीच विसरू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता मगा किचनचा हाल काय होता आणि आत्ता काय आहे. सर्व घर मी क्लीन केलेलं आहे, भांडी घासून ठेवलेली आहे, पिण्याचं पाणीसुद्धा भरून ठेवलेलं आहे. ओके, माझा हॉल पण बघू शकता. असं नाही की मग व्यवसाय करतो किंवा मी ढोल वाजवतो किंवा काही करतो म्हणून मी घरात लक्ष देत देत नाही असं अजिबात नाही आहे. मी घराकडे पण तेवढंच लक्ष देत असते. आता हे मी असं पुसलेलं आहे आणि इकडे बघू शकता फक्त हे कपडे घड्या घडी करायचे राहिलेले आहे, कारण आताच ते वरून आणलेले आहे आणि स्वराजला आणायला थोडाच वेळ आहे म्हणून ते मी आता तिकडून आल्यावर घडी करीन. बाकी तुम्ही बघू शकता. तर चला स्वराजला घेऊन येते सगळ्यात अगोदर, बिचारा रडेल मग वेळ आहे म्हणा पाच मिनटं, तर तोपर्यंत मी शाळेमध्ये पोहोचतेच. तर चला स्वराजला घेऊन येऊ सगळ्यात अगोदर. तर बघा मी आली होती स्वराजला घ्यायला. हॅलो कर स्वराज. तर ऑटोत बसलेला आहो. त्याचं कारण म्हणजे गणेशजीने मला सकाळी सांगितलं होतं की स्वराजला घ्यायला जायच्या अगोदर पेट्रोल पंपावर जाशील, गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे. पण मग मी काही त्याचं ऐकलं त्यांचं ऐकलं नाही, कारण स्वराजच्या शाळेचा टायमिंग झाला होता सुटायचा. म्हटलं हा रडणार, म्हटलं उशीर झाला तर आपण म्हटलं यायला घेऊ आणि नंतर पेट्रोल पंपावर जाऊ. तर कशाचं शाळेच्या थोडंसं थोडंसं समोर नाही आलो तर गाडी बंद पडली. आता त्यांना बोलावलेलं आहे पेट्रोल घेऊन, की आता बघू कशी नेतात गाडी. तर का स्वराज कसा खेळतोय, ऐ मुलका, ऐ पिलबा, बघा स्वराज ऑटो चालतोय.
आज तुला. आणि ते कसं मी सकाळी पाचलाच उठली होती, त्याच्यामुळे माझं डोकं पण दुखत होतं. मग एकाच्या गाडी गाडीतलं गणेशजींनी पेट्रोल मागितलं, गाडीत पेट्रोल टाकलं. मग मी पे पेट्रोल पंपवर गेली, तिथून मी पेट्रोल भरून घरी आणलं. घरी आणल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी पूजा केली. पूजा झाल्यानंतर लगेच मी काय केलं, काय म्हणतात गणेशजीसाठी भगर वगैरे करून घेतला आणि स्वराजसाठी डाळ भात होतं आणि त्याच्यानंतर माझ्यासाठी ते बेस वडा केला होता ना, तर ते बेसन बाकी होतं, तर मी बेसनाचेच जे आयते असते ना ते केलेले आहेत. आणि आता सर्व कामं झालेले होते. सकाळी लवकर उठल्यामुळे ना प्रचंड असं डोकं दुखत होतं. तर इथं स्वराज तुम्ही बघू शकता झोपलेला आहे. आणि कसं सकाळी तो लवकर उठतो म्हणून दुपारी एक ते दीड तास मी त्याला झोपी लावत असते. तर चला स्वराजसोबत आता थोड्या वेळ आपण झोपूया आणि नंतर पुन्हा गप्पा गोष्टी करूया. हॅलो फ्रेंड्स, तर मी तिकडून आल्यानंतर मी थोडं म्हणजे गणेशजीसाठी फराळाचं वगैरे केलं आणि मला तर ते बेसन होतं त्याचे पराठे टाकले मी आणि ते खाल्ले. आणि स्वराजनं स्वराजने आता घेतलेली आहे एक झोप, तुम्ही बघू शकता. आता तो उठलेला आहे. उठ ना बाबा, ते आपल्याला तुझे ते कॉस्ट्युम नेऊन द्यायचे आहे ना मा. चल उठ. तर आता याच्यासाठी मी काल कॉस्ट्युम आणले होते विठ्ठलाचे, सर्व आणलं होतं बरं का, पण याने ना हेच करू दिलं नाही, म्हणजे माझ्यासोबत आलाच नाही हा ढोल वादनात. त्याच्यामुळे आता ते मी कॉस्ट्युम नेऊन देतो, दळण आणतो. आज गुरुवार आहे, केंद्रात जातो, नंतर गणेशजी दुकानाचं काम करत आहेत तर तिथून त्यांना घेऊन येतो येताना, असं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर तुम्ही मला सर्वजण विचारत होते की बाबा किती लागलं किती नाही मटेरियल, आणि त्याचा ना मिनी ब्लॉग पण मी टाकणार आहे. तर आम्हाला ना साधारणतः तीन किलो बटाटा लागला आणि बटाटा कोशी म्हणजे सांबार लागला, कढीपत्ता आणि अजून अद्रक आणि लसण, हो एवढंच आणलं होतं त्यांनी. तर ते झालं होतं दोनशे तीस रुपयाचं. आणि ब्रेडच्या लादी झाल्या होत्या, म्हणजे आम्ही एकशे वीस लादी एकशे वीस पाव घेतले होते, तर ते झाल्या होत्या, ते सुद्धा दोनशे तीसचे दोनशे अठ्ठावीस नाही दोनशे अठराचे झाले होते. म्हणजे दोनशे तीस आणि दोनशे अठरा म्हणजे किती झाले चारशे चारशे चाळीस अठ्ठेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस रुपये. ठीक आहे, चारशे अठ्ठेचाळीस. आणि साठ फॉर्च्यूनचं बेसन आणलं होतं मी एकशे वीसचं एक किलो, तर चारशे चारशे अठ्ठेचाळीस आणि एकशे साठ पाचशे साठ आणि अठ्ठेचाळीस साठ पाचशे पाचशे सहाशे आठ रुपये, सहाशे आठ. आणि सोयाबीन तेल आहे, आम्ही सोयाबीनच खातो, सहाशे आठ आणि ते शंभर म्हणजे सातशे रुपये. ठीक आहे, सातशे रुपये मला खर्च आलेला आहे ते बनवण्याचा.
आणि चौदा रुपये चौदा रुपयानं वडापाव दिलेला आहे आम्ही. तर शंभर गुणेला चौदा म्हणजे चौदाशे रुपये. मग सातशे गेले तर आले किती? सातशे रुपये. म्हणजे आम्हाला प्रॉफिट झालेला आहे सातशे रुपये. आता भरपूर जण म्हणतील ताई हे सांगू नका असं तसं, परंतु जाऊ द्या, विचारत आहे काही जण तर मला त्यांना माहिती सांगणे आवश्यक आहे. जर मी काही कमी घेत असेल किंवा जास्त घेत असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगतील असं मला वाटते. आणि जे ज्यांनी आम्हाला ही ऑर्डर दिली होती तर ते ना शाळेचे हे आहेत, म्हणजे त्या त्यांच्याकडे फॉरेस्टच्या ऑफिसचं काम असते. तर ते बोलले आम्हाला की अशा ऑर्डर आमच्या इथं म्हणजे भरपूर लोक फॉरेस्टला भेट द्यायला येतात, तर आम्हाला वडापाव, कधी पावभाजी, कधी अशी इडली किंवा असं वेगवेगळे मेनू लागतात, तर तुम्ही करून देणार का? आम्ही बोललो हो. आणि जेवणाचं पण तुम्ही करून देता का? तर आम्ही हो बोललेलो आहो. तर बघू आता जसं जसं आता स्वामींची इच्छा. बघा स्वामींनी माझा ते काय म्हणतात माझा व्यवसाय बंद झाला, पण स्वामींनी एकदम म्हणजे हे करून टाकलं. आणि विशेष म्हणजे आज गुरुवार आहे आणि गुरुवारी दिवशी स्वामींनी हे दिलेलं आहे मला. आणि एक स्वामींचा खास अनुभव आहे जे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार, ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. माझं लेकरू सकाळी शाळेत जाते ना तर लय थकते, म्हणून त्याला यावेळेस मी झोपी घालत असते एक दोन तास. मन लय झोपला, हा दोन वाजता झोपला तर पाच वाजता उठला. तर चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.